नमस्कार, मी तुळशीदास भोईटे. मुक्तपीठ स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल, जिथं सरळस्पष्ट मतं मांडली जातात आणि निष्पक्ष असं विश्लेषण ऐकायला मिळतं. पुन्हा एकदा आज मुद्दा आहे तो उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचाच. एक लक्षात घ्या, आता मुद्दा सर्वात महत्वाचा हा ठरतोय की मनसेचे काही नेते एवढं नकारात्मक का बोलतायत. आठवा, अमेय खोपकर पहिल्या दिवसापासूनच बोलू लागले की अशी अभद्र युती नको, अभद्र युती. संदीप देशपांडे सुद्धा अशा अटी घालू लागले की उद्धव ठाकरेंची अट सुद्धा खूपच सोयीची, खूपच चांगली वाटू लागेल राज ठाकरेंना. संदीप देशपांडेंचं म्हणणं आहे की ठाकरे, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी मनसैनिकांवर जी कारवाई केलेली त्याबद्दल ते माफी मागणार का? लक्षात घ्या, का मी असं म्हणतोय अभद्र युती हा शब्द खोपकरांचा फारच वेगळा वाटतोय, किंवा संदीप देशपांडे म्हणतायत की माफी मागावी का? अहो लक्षात घ्या, मनसे स्थापन झाल्यापासून आंदोलन आणि मनसे, आक्रमकता आणि मनसेची खळखट्याक स्टाईल हे एक ठरलेलं समीकरण झालंय. आजवर एकही सरकार असं नसेल की जेव्हा मन मनसैनिकांवर कारवाई झाली नसेल. मात्र तरी सुद्धा संदीप देशपांडेंना अपेक्षा आहे ती फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेंकडून. त्यावरूनच एक विचित्र दिसतंय की एकीकडे आजवर जे मनसेनं, मनसे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी पुढे केलेल्या टाळीसाठी टाळीसाठी ते हात पुढे करायचे राज ठाकरे, आणि उद्धव ठाकरेंकडून मात्र म्हणावा तसा प्रतिसाद काय प्रतिसादच मिळायचा नाही. यावेळी मात्र उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंनी जी ओझरती टाळी देण्यासाठी हात पुढे केलेला आहे महेश मांजरेकरांच्या मुलाखतीमधून, त्यासाठी अगदी दिलखुलास पद्धतीनं पुढे आल्यासारखं दाखवलं तरी आहे. तसंच आपणही आपले सर्व काही वाद बाजूला ठेवू आणि मराठी हितासाठी व्यापक हिताच्या मुद्द्यावर एकत्र येऊ असं त्यांनी म्हटलं. आणि तेच तेवढं बोलले नाहीयेत. संजय राऊतांपासून झाडून सारे शिवसेनेचे नेते, त्यात अंबादास दानवे थोडस सावधगिरी बाळगून बोलताना दिसले, मात्र इतर कुणीही आतापर्यंत तरी नकारात्मक चकार शब्दही उच्चारलेला नाही. कोण बोलतंय नकारात्मक? राज ठाकरे यांच्या मनसेचे नेते जे त्यांच्या सोबत आहेत. आणि एक लक्षात घ्या, यातले गंमतही तुमच्या लक्षात आणून देतो. आजचा आपला मुद्दा केवळ एवढ्या पुरता नाहीये की मनसेचे नेते नकारात्मक बोलतात आहे. शेवटी लक्षात घ्या, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन मोठे नेते आहेत. त्यांना तुमच्या माझ्यापेक्षा राजकारण जास्त कळतं, त्यांना जास्त कळतं की आपल्याला एकत्र यायचंय की नाही यायचंय. उद्धव ठाकरे एकत्र येणार शिवसेनेसह त्यांच्या मनसेसोबत, राज ठाकरेंसोबत की नाही येणार? राज ठाकरे आपल्या इंजिनाला घेऊन शिवसेनेच्या मशालीकडे जाणार की नाही जाणार हे त्या दोघांना जास्त कळतं. पण तरीही तरीही आपल्याला त्यावर आज चर्चा करायची आहे. त्याचं कारण असं आहे, या व्हिडिओतच मी एक गंभीर मुद्दा मी सांगितलेलं तुम्हाला की मी दोन तीन वेळा तरी किमान पुढच्या काही दिवसांमध्ये हिंदी वसाहतवादावर बोलणार आहे. लक्षात घ्या, हिंदीबद्दल मला दुस्वास नाही, मात्र कारण मी स्वतः मराठी मातृभाषा असतानाही हिंदीतून करिअरची सुरुवात केलेली पत्रकारितेच्या. उलट आजही मराठी एवढंच हिंदी पत्रकारितेत काम करणं मला आवडतं, बोलणं आवडतं. मी अनेकदा हिंदी चॅनलच्या, डिजिटल चॅनलच्याही चर्चांमध्ये सहभागी होत असतो. हिंदीबद्दल मला दुस्वास नाहीये. मात्र जिथं मराठीचा मुद्दा येतो, महाराष्ट्रात मराठीच पहिली ही ठामपणे मुक्तपीठची भूमिका आहे. मराठी माणूस म्हणून या मातीतल्या आपल्या माणसांची, मराठी माणसांशी इमान राखण्यासाठी माझी ही तीच भूमिका आहे. लक्षात घ्या, गंभीर धोका निर्माण झालेला आहे. मनोज मुंताशिर, मी तुम्हाला वारंवार सावध करत आलो की काही लोक हिंदी भाषिकांपैकी हिंदी भाषिक सामान्य माणसांची फसवणूक करत, त्यांना भ्रमित करत आपला स्वार्थ साधू पाहतात. एक उदाहरण समोर जे आलेलं आहे ते एका फेसबुक पोस्टच्या माध्यमातून. ही फेसबुक पोस्ट आहे मनोज मुंताशिर यांची. मनोज मुंताशिर कोण आहेत तुम्हाला लगेच आठवलं असेल, आदिपुरुष तुम्हाला लगेच आठवलं असेल. या मनोज मुंताशीरमुळे आदिपुरुषमध्ये असलेले चित्र विचित्र डायलॉग, त्यावर आपण बोलायचंच आहे. त्यांनी महाराष्ट्रात जय हिंदी हा नारा बुलंद केलाय. त्यामुळेच हिंदी वसाहतवाद कसा घातक ठरतोय महाराष्ट्रासाठी त्यावर आपल्याला बोलायचं आहे. आणि त्यासाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी राजकारणात तर नाही, नका येऊ राजकारणात तुम्ही, नका तुम्ही एकत्र निवडणूक लढवू. राज ठाकरेंनी भलं तर जावं, त्यांना जायचं असेल तर भाजपा महायुतीकडे, उद्धव ठाकरेंनी त्यांना करायचं ते करावं, मात्र राजकारणात नाही, किमान मराठीच्या मुद्द्यावर या दोन ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, लढावं अशी का अपेक्षा व्यक्त होते त्यावर मी आता बोलणार आहे. पहिला आधी स्पष्ट करतो की काय चाललंय मनसेत. एक लक्षात ठेवा, मी त्या दिवसाच्या व्हिडिओतही स्पष्ट केलं की उद्धव ठाकरे, राज ठाकरे, ठाकरेंची शिवसेना, मनसे किंवा शिंदेची शिवसेना, हे तिन्ही पक्ष महाराष्ट्र महाराष्ट्रात जसं आपण बोलतो काँग्रेस कल्चर, तसं शिवसेना किंवा ठाकरे कल्चर मधले हे तीनही पक्ष आहेत. या पक्षांचे एक वैशिष्ट्य काय असतं, हे पक्ष यांचे अनुयायी हे खूपच जास्त कडवट निष्ठावान असतात, आजही असतात. त्यात गंमत काय घडते की त्या पक्षांचे नेते, पदाधिकारी किंवा सामान्य कार्यकर्ते, म्हणजे इथे शिवसैनिक तिथे मनसैनिक, हे कधीही आपल्या नेत्याच्या मान्यतेशिवाय, मंजुरीशिवाय काही बोलत नसतात. तसं दाखवलं जरी स्पष्टपणे जात, जात नसलं तरी तसंच घडतं. त्यामुळे जेव्हा संदीप देशपांडे उद्धव ठाकरेंनी माफी मागावी अशी एकदम टोकाची भूमिका मांडतात आणि उद्धव ठाकरेंनाच त्यांनी राज ठाकरेंना अट घातली तशी एक अट टाकू पाहतात, तेव्हा ते उगाचच असतं असं मला तरी वाटत नाही. त्याचबरोबर अमेय खोपकर, मनसेच्या चित्रपट शाखेचे अध्यक्ष, एकनाथ शिंदेच्या सोबतच्या स्नेहभोजनाला एकनाथ शिंदे यांनी ज्याचा उल्लेख केला की राज ठाकरेंच्या निमंत्रणावरून मी गेलेलो, त्या स्नेहभोजनाला संदीप देशपांडे होतेच आणि अमेय खोपकरही होते. तर अमेय खोपकर तर अभद्र युती म्हणालेत, असं का झालं असेल? राज ठाकरेंच्या मान्यतेशिवाय असेल का असं बोलणं? मला तरी तसं वाटत नाही. तुम्हालाही कळते, तुम्ही मराठी आहात, मनसे कळते, शिवसेना कळते, असं घडू शकत नाही. इकडे संजय राऊत किंवा इतर नेते उद्धव ठाकरेंच्या परवानगीशिवाय या युतीविषयी म्हणजे संभाव्य युती व्हावी यासाठी सकारात्मक बोलत नसणार आणि तिकडे संदीप देशपांडे आणि अमेय खोपकर सुद्धा असं बोलू शकत नाही. याचा अर्थ काय निघतोय तुम्हाला सांगतो. एक प्रकारे उद्धव ठाकरे सुद्धा मुरब्बी नेते आहेत, परिपक्व आहेत. त्यांना एवढं नक्की कळतं की राज ठाकरेंसोबत आपण हातमिळवणी खरोखरच करायची आहे का? तसं असतं तर त्यांनी आधीच केली असती, चौदा नंतर जेव्हा ते एकटे पडले, मात्र त्यांनी तशी केली नाही. काय कारण असावं बरं? थोडं उद्धव ठाकरेंच्या दृष्टिकोनातून आपण विचार करूया. आठवा तुम्ही काय काय घडलंय गेल्या अनेक वर्षांमध्ये, दोन हजार सहा नंतर विशेषतः मनसे वेगळी झाल्यापासून राज ठाकरे शिवसेनेत असतानाही नाराजी व्यक्त करायचेच, मात्र मनसे स्थापन झाल्यापासून ते उघडपणे उद्धव ठाकरेंवर टीका करू लागले. तीही टीका कशी, कोणत्याही विरोधकानं केली नसेल तेवढी जहाल. ठाकरे घराण्यातूनच होणारी ही टीका उद्धव ठाकरेंना घायाळ करणारीच असावी यात शंका नाही. एकदा तर त्यांनी बाळासाहेब ठाकरेंना, दिवंगत बाळासाहेब ठाकरेंना ते वृद्धापकाळी त्यांच्या आजारपणात मातोश्रीवर तेलकट वडा दिला जायचा आणि मी कसं त्यांना सूप पाठवलं वगैरे वगैरे सांगितलेलं, त्यावरून ते अडचणीतच आलेले. मात्र त्यातून उद्धव ठाकरे ठाकरेंविषयी किती टोकाचं बोलतात ते दिसून आलं होतं, अशी चर्चा त्यावेळी रंगलेली. त्याचबरोबर अनेकदा उद्धव ठाकरेंना त्यांच्यावर, त्यांच्या शिवसेनेवर टीका करण्याची संधी राज ठाकरे सोडत नसतात. एक वेळ भाजपा परवडली, एक वेळ दुसरे पक्ष परवडले, मात्र ठाकरे, उद्धव ठाकरे आणि त्यांची शिवसेना नको अशी जणू काय त्यांची भूमिका दिसते. त्यामुळे स्वाभाविक उद्धव ठाकरेंच्या मनात आपल्या चुलत भावाविषयी फार ममत्व असणार किंवा विश्वास असणार असं वाटत नाही. ही चर्चा शिवसैनिकांमध्ये, मनसैनिकांमध्ये पण असते. त्यात पुन्हा काय विशेष, आदित्य ठाकरे यावेळी ज्या वरळीतून लढवत होते, अस्तित्वाची लढाई होती, अस्तित्व टिकवण्याची. मिलिंद देवरांसारखा खासदार असणारा मोहरा शिंदेच्या शिवसेनेनं तिथं उतरवलेला, खूप अटीतटीची काय अगदी करो या मरोची लढाई होती. मात्र तिथं संदीप देशपांडेंसारखा आपला मोहरा राज ठाकरेंनी उतरवला. त्याचवेळी आता हे झालं आपलं उद्धव ठाकरेंच्या दृष्टिकोनातून. राज ठाकरेंच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर तिथं सुद्धा फारसं वेगळं नाही. अमित ठाकरे माहीममधून पदार्पण करत असताना जसं वरळीतून मनसेनं त्यावेळी आदित्य ठाकरे विरोधात उमेदवार दिला नव्हता दोन हजार एकोणीसला, तसं शिवसेनेनं काही केलं नाही. तिकडे त्यांनी आदित्य ठाकरे विरोधात संदीप देशपांडेंना, मग आमचा महेश सावंत तिकडे कमजोर वाटणारा का होईना उमेदवार दिला आणि जिद्दीनं तो उमेदवार लढला आणि अखेर जिंकूनही आला. अमित ठाकरेंना तिसऱ्या क्रमांकावर जावं लागलं. अर्थात त्यासाठी महायुतीनं केलेला दगाफटकाही कारणीभूत ठरला, कारण महायुतीनं तिथं सदा सरवणकरांची उमेदवारी म्हणजे शिंदेच्या शिवसेनेनं कायम ठेवलेली. हे एक घाळ करणारच होतं राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंचं वागणं, तरी सुद्धा हे आपल्याला मान्य करावं लागेल. त्याचबरोबर आतापर्यंत ठाकरेंच्या शिवसेनेकडून कधीही मनसेला साथ दिली आहे का? वारंवार काय दिसतं लक्षात घ्या, हिनवलंही गेलंय. त्याचबरोबर मनसेचे जे नगरसेवक निवडून आलेले मुंबई महापालिकेत ते फोडण्यात, जसं आता शिंदे फोडतात, भाजपा फोडते, तसं उद्धव ठाकरेंनी सुद्धा कुठेही कुचराई केली नव्हती. म्हणजे घडलं असं की अवघा एक नगरसेवक राज ठाकरेंकडे उरला, उरलेले सर्व सात आलेले तर त्यापैकी सहा हे उद्धव ठाकरेंकडे निघून गेलेले. त्यामुळे मनसे किंवा मनसेच्या नेत्यांच्या किंवा राज ठाकरेंच्या मनात सुद्धा उद्धव ठाकरेंविषयी फार प्रेम असेल असं नाही. परंतु यावेळी काय निर्माण झालेली आहे गरज ती लक्षात घ्या की चौदा नंतर जे राजकारण बदललं त्यात मनसे आणि शिवसेना दोन्हीही तसे अडचण येतात. मनसेचं तर अगदीच बोऱ्या वाजलाय असं म्हटलं जातं. त्यांची मतांची टक्केवारी एक पूर्णांक पंचावन्न वर आली, त्यांच्याकडे एकही आमदार उरला नाही. त्यामुळे पुढच्या अस्तित्वासाठी त्यांना एकटं लढण्यापेक्षा सोबत जाऊन लढलेलं कधीही चांगलं. आपण शिंदेच्या शिंदेंना त्यांनी जे निमंत्रण दिलं भोजनाचं, त्या स्नेहभोजनाविषयीच्या व्हिडिओ सुद्धा म्हटलं की राज ठाकरेंनी जर महायुतीसोबत गेले तर त्यांच्या राजकीय फायदा होत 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 असेल तर ते गैर म्हणता येत नाही, असंही आपण स्पष्टपणे म्हटलेलं होतं. अर्थात ते दुरागामी विचार करता फायद्याचं ठरेल का, तर नाही, तेही तेवढंच खरं आहे. मात्र सध्या तरी राज ठाकरेंना महाराष्ट्रातील मतदारांचा एक कल लक्षात घेतला, ते एक तर भाजपाला निवडतात किंवा भाजपाच्या विरोधकांना निवडतात. हे लोकसभेलाही दिसलं, विधानसभेला दिसलं. बाकी सर्व छोट्या पक्षांचा ते भावच देत नाहीयेत मराठी मतदार, त्यामुळे कुठंतरी गेलंच पाहिजे. मात्र जर समजा अशी परिस्थिती असेल की दोन्ही भाव भाऊ किती दाखवत असले आणि उद्धव ठाकरे राज ठाकरेंचे मनसैनिक सांगतात तसं केवळ दाखवण्यासाठी म्हणून आपलं हात पुढे करत असतील, प्रत्यक्षात त्यांनाही काही फार इंटरेस्ट नसेल, कारण उद्धव ठाकरेंचं पण लक्षात घ्या ना, जर समजा राज ठाकरेंसोबत युती केली तर भविष्यात काय होईल? त्यांना असं वाटत असणार, अरे आदित्य ठाकरे आता रुळू लागलेत, त्यांचं नेतृत्व शिवसैनिकांनी स्वीकारलंय, वीस का होईना आमदार निवडून आलेत, अशा वेळी पुन्हा राज ठाकरेंना सोबत घेतलं तर भविष्यात आदित्य ठाकरेंना कायमच्या सोबत वरचढ ठरू शकणारा एक मोठा नेता ताप म्हणून का ठेवायचा? हेच राज ठाकरेंना वाटू शकतं की अरे मी कुठं स्वतंत्र झालो, कोणाच्याही प्रभावाखाली काम करायचं ना म्हणून पुढे मनसे स्थापन करून पुढे जाऊ लागलो, ठीक आहे आज तेवढा प्रतिसाद नाही, एकही नगर आमदार नाही, परंतु माझ्या मुलाचं नेतृत्व अद्याप प्रस्थापित व्हायचं असताना आता आदित्य ठाकरेंसारखा प्रस्थापित झालेला, दोन निवडणुकांमध्ये निवडून आलेला त्याचा थोरला भाऊ नेता म्हणून त्याच्या डोक्यावर बसू द्यायचा का एकत्र जाऊन? हा राज ठाकरेंना सुद्धा प्रश्न पडत असेल. आणि पुन्हा कसं आहे, उपद्रव शक्तीच्या बळावर मनसे इतर गणित जुळवत असतेच, त्यामुळे कदाचित राजकारणात एकत्र येणं या दोन भावांना परवडणार नसेल किंवा त्यांचं ते मत नसेल. माझं म्हणणं नका येऊ. मात्र शेवटचं आता सांगतो का त्यांनी मराठीसाठी एकत्र आलंच पाहिजे, कारण हा खरा अस्तित्वाचा प्रश्न आहे. जसा सर्व तुमच्या माझ्यासारख्या सामान्य मराठी माणसांसाठी आहे, तसं मराठी म्हणूनच ज्यांच्याकडे प्रेमानं पाहिलं जातं, आपुलकीनं पाहिलं जातं, ज्यांच्यावर भाबडं प्रेम करतात लो लाखो नाही तर कोट्यावधी मराठी माणसं, सत्तर लाख मतं या दोन पक्षांना मिळाल्याचं आजच वाचलं. त्यामुळे लक्षात ठेवा, या दोन्ही नेत्यांना सुद्धा मराठी म्हणून किमान मराठी माणूस मराठी भाषेसाठी जो संघर्ष होईल त्यात राजकारण बाजूला ठेवत, राजकारणात भले तुम्ही जावं मनसेच्या राज ठाकरेंनी भाजपासोबत, जावं त्यांनी शिंदेसोबत, राहावं उद्धव ठाकरेंनी काँग्रेस राष्ट्रवादी सोबतच, मात्र किमान मराठीसाठी त्यांनी का एकत्र यावं? मी मनोज मुंताशीरच्या फेसबुक पोस्टकडे लक्ष वेधतो. काय मुंताशीर म्हणतात बघा. मुंताशीर यांनी असं हे केलं, खरं तर हा एक साधा गीतकार हो, एक लेखक, त्यात त्याने काय घोळ घालून ठेवला आदिपुरुषमध्ये, तो तुम्हाला ठाऊक आहे. त्यांनी काय म्हटलंय, जय महाराष्ट्र जय हिंदी जय हिंद. पुन्हा हॅशटॅग देताना जय हिंदी आधी घेतलं, जय महाराष्ट्र आणि हिंदी असे हॅशटॅग दिले. म्हणजे तुमच्या मनात केवळ जय हिंदी जय हिंदी म्हणजेच देशप्रेम तेवढंच नाहीये. मनोज मुंताशीरच्या त्या फेसबुक पोस्टवर आलेल्या हिंदी भाषिकांच्या काही प्रतिक्रिया पहा. आधी मी चांगली प्रतिक्रिया मांडतो, कारण उगाचच केवळ नकारात्मक असं नाही. विजय प्रताप सिंग यांनी खूप चांगली समंजस प्रतिक्रिया दिली. ते काय म्हणाले, कक्षा पाच तक पढ़ाई सिर्फ स्थानीय मातृभाषा में ही होनी चाहिए, कक्षा छह से हिंदी अंग्रेजी संस्कृत आदि भाषाओं का ज्ञान देने की जरूरत है, बचपन से बोझा बता बनाने की नीति गलत है. खूप चांगलं लिहिलं त्यांनी. पण पुढच्या प्रतिक्रिया आता वाचा, काय विखार असतो तो. मी त्यापासून हिंदी वसाहतवाद हा जो शब्द वापरतो ना, तो यासाठी वापरतो. अनुप्रधान लिहितात, महाराष्ट्र सरकार की इस पहल का हार्दिक स्वागत.
पुढे ते लिहितात, त्या लिहितात की ते माहित नाही, हिंदी हिंदुस्तान की भाषा है, हिंदुस्तान के प्रत्येक नागरिक को हिंदी बोलनी ही चाहिए. वाह, काय सक्ती आहे पहा. एक जर्नलिस्ट करण सिंग नावाचं अकाउंट आहे, ते लिहितं, इसमें क्या गलत है कि हिंदी राष्ट्रीय भाषा नहीं है? लोग अंग्रेजी को इतना बड़ा मानते क्यों है? हिंदी पूरे देश में लागू नहीं होनी चाहिए? पूछता है भारत, असं ते सांगतात त्या करण सिंग पत्रकार. भागवत बोरा म्हणतात, सभी राज्यों में, सभी लक्षात ठेवा, महाराष्ट्रातही हिंदी सरकारी नोकऱ्यांसाठी अनिवार्य करा. हिंदी नहीं तो नोकरी नहीं, क्योंकि देश की भाषा है भाई. अरे मग मराठी काय पाकिस्तानची भाषा आहे का? हे लक्षात ठेवा. भगवत बोरा जे म्हणाले त्यांना असं विचारणं भाग आहे. एक सोनू बघेल आहे, ते म्हणतात बहु यांचं तर डोक्यात जाणार आहे विखारी, असं इकडची पोस्ट. ते लिहितात, बहुत जरुरी है हिंदी का महाराष्ट्र में होना, क्योंकि महाराष्ट्र के गुंडे, लाज वाटली पाहिजे यांना, इकडचं खातात आणि असं लिहितात, क्योंकि यह महाराष्ट्र के गुंडे किसी भी गरीब इंसान को जिसे हिंदी नहीं आती उसको मर मारते पिटते हैं और जलील करते हैं. याला मरते की मारते तेही लिहिता येत नाही. हा असा हिंदी भाषिक आहे बरं, लाज वाटली पाहिजे. सामान्य हिंदी भाषिक असे नसतात, यांच्यासारखे विखारी माणसं असे असतात. उसको मारते पिटते जलील करते हैं और हिंदी बोलने पर उससे माफी मंगवाते हैं. इनके बाप का राज है क्या जो महाराष्ट्र में रहने के लिए मराठी बोले? हमको जो भाषा आएगी वही बोलेंगे. वा रे वा सोनू बघेल, नाव सोनू आणि तोंडी विषाचा प्याला, असंच याला म्हणावं लागेल. एक गुंजन गुप्ता आहे कोणतरी, दो लैंग्वेज कंपल्सरी होनी चाहिए हर जगह, इससे ऑल ओवर इंडिया और वर्ल्ड में कभी किसी को लैंग्वेज प्रॉब्लम ना हो. वो हिंदी और इंग्लिश म्हणजे दोन भाषा सक्तीच्या असल्याच पाहिजे, त्यातली एक इंग्रजी दुसरी हिंदीच, असं या गुंजनचं म्हणणं आहे. काय गुंजन पहा, काय कुविचार मांडतात. विनोद सहा लिहितात, जो जिस जगह राज्य में हिंदी का विरोध करे उस पर कार्यवाही करने की जरूरत है. लक्षात ठेवा, हे आदिपुरुषवाल्या मनोज मुंताशीरच्या पोस्टवर आलेल्या काही प्रतिक्रिया, विखारी प्रतिक्रिया. सामान्य हिंदी भाषिक असे आहेत असं मला वाटत नाही, तसं माझं मत नाही. मी हिंदीत पत्रकारिता केली आहे, अनेक तुमचेही माझेही सर्व असे नसतात, पण हे विखारी यांना मी हिंदी वसाहतवादी म्हणतो, जे हिंदीला गैर हिंदी भाषिकांवर लादू पाहतात, सक्तीला लागू लादू पाहतात. हिंदी राष्ट्रभाषा नाही संविधानानुसार तरी सुद्धा लादू पाहतात. आता हा मनोज मुंताशिर कोण, याच्या हिंदी प्रेम आता तुम्हाला दाखवतो, जाता जाता ते उघडं पाडतो. त्यांनी काय लिहिलंय पहा. आदिपुरुष हा चित्रपट आपल्या भारत कुमार राऊत, ज्येष्ठ पत्रकारांचे सुपुत्र, त्यांनी त्या चित्रपटाचं ओम राऊतने खूप चांगलं दिग्दर्शन केलेलं असं सांगितलं जातं. मात्र त्या चित्रपटाची जी वाट लागली ना, त्यात व्हीएफएक्स बरोबरच या डायलॉगचाही खूप मोठा पाप पापी वाटा होता या मनोज मुंताशीरचा. त्याने काय लिहिलंय बघा, हे हे पौराणिक चित्रपटातले डायलॉग वाचून दाखवतो, तुम्हाला आठवत नसतील आता कदाचित.
तेल तेरे बाप का जलेगी तेरे बाप की, मरेगा बेटे. तिसरा, बुआ का बगीचा है क्या जो हवा खाने चला आया. आणखी एक डायलॉग वाचतो आणि थांबतो. उनकी लंका लगा देंगे. अरे हे पौराणिक चित्रपट हनुमानाने हिंदुत्ववादी म्हणतो बरं मनोज मुंताशिर, एकीकडे उर्दू शायरी, नावात उर्दू, आता खरं तर सर्वोच्च न्यायालय हिंदी उर्दूच सांगितली आहे, पण तरी सुद्धा यांनी हे जे काही म्हटलं ना, खूप टीका झाली. सागर आहेत ना रामायण ज्यांनी हे केलं त्यांनी त्याला फाडून काढलं. पुढे काय झालं, या मनोज मुंताशिरला माफी मागावी लागली. त्याने म्हटलं की मी माफी मागतो. त्यांनी अगदी सांगितलं की मी हात जोडून माफी मागतो, मला माफ करा, माझ्याकडून चूक झाली. आता प्रश्न एवढाच आहे ठाकरे बंधूंना माझा की मनोज मुंताशिर सारखे जे हिंदी वसाहतवादी मराठीचा अपमान करतात, जय हिंदी जय महाराष्ट्र बोलतात, त्यांना तुम्ही माफी मागायला भाग पाडणार का? तुमची अस्मिता जागू द्या. राजकारणात नका येऊ एकत्र, तुमच्या पक्षांची दुकानं वेगळीच चालवा, मात्र किमान मराठीसाठीच्या संघर्षात, मराठीसाठीच्या लढाईत तुम्ही एकत्र लढा, अशी मराठी माणूस म्हणून हात जोडून कळकळीची विनंती मुक्तपीठ तर्फे करतोय. मी पत्रकार म्हणून, मी ऍक्टिव्ह पत्रकार आहे, ऍक्टिव्ह जर्नलिस्ट आहे, मी ऍक्टिव्हिस्ट जर्नलिस्ट नाहीये, कोणत्याही तशा प्रकारचा पत्रकार नाहीये मी की जो ऍक्टिव्हिस्ट भूमिकेत असतो, त्यांच्याबद्दल आदरच आहे मला. मी फक्त ऍक्टिव्ह जर्नलिस्ट आहे. त्या भूमिकेतून मराठी म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय, कोट्यवधी मराठी माणसांच्या मनातले शब्द तुम्हाला सांगतोय, कृपया ऐका. राजकारणात नका येऊ, किमान मराठीसाठी एकत्र या. मुक्तपीठचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, इतरांशी तुम्ही तो शेअर करा. त्याचबरोबर जर आतापर्यंत केलं नसेल तर मुक्तपीठचं हे युट्यूब चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, इतरांना सुद्धा सबस्क्राईब करायला सांगा. मुक्तपीठ, स्वतंत्र बाण्याचं व्ह्यूज चॅनल.